नमस्कार, मी प्रतिभा, Pratibha Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोकणी पदार्थ बघणार आहोत. घावणे आणि चटणी कशी करायची ते बघूया. तर सर्वात प्रथम आपण चटणी करणार आहोत. तर चटणीसाठी ते साहित्य घेतले आहे. खोबरं आहे, डाळब्या आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, चिंच आहे आणि मीठ आहे. अशा प्रकारे आपण वाटून घेणार आहोत आता चटणी. आणि ते चटणीसाठी आपण एक फोडणी तयार करतो आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, मोहरी घातली आहे, थोडंसं जिरं घालणार आहे. आणि आता आपण मिरची आणि कढीपत्ता, म्हणजे एक लाल मिरची आणि कढीपत्त्याचा एक एक तडका देणार आहे. म्हणजे आपली चटणी एकदम छान तयार होते. त्याच्यामध्ये चिंच घाला, चिंच घालून बघा चटणी करून एकदम छान चटणी अशी तयार होते. आता ही फोडणी याच्यामध्ये मी ओतली आहे. आता आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण घावण बघूया कसे करायचे. तर ह्या ठिकाणी मी, तुम्ही बघता ह्या चमच्याने मी 2.5 चमचे पीठ घेतले. इथे 2 चमचे झाले आणि आता थोडंसं, कारण मी 2 माणसांसाठीच करते हे घावण, तर मी 2.5 चमचे पीठ घेतले. थोडंसं मीठ घालून घेऊया आणि आपण आता हे पीठ भिजवून घेणार आहोत. या ठिकाणी मी हे घावणाचं पीठ दळून आणले आहे, म्हणजे तांदूळ धुवून सुकवून मग ते घरघंटीमधून दळून आणले. त्यांना सांगायचं आपण दळताना की आम्हाला घावणासाठी पाहिजे, मध्ये थोडंसं जाडसर दळून देतात. नाहीतर मग तुम्ही तांदूळ भिजवूनसुद्धा याचं पीठ करू शकता. म्हणजे रात्री तांदूळ भिजत टाकायचे आणि मग सकाळी बारीक वाटून घ्यायचे मिक्सरमधून आणि मग असं पाणी आणि मीठ घालून मग असं पीठ तयार करायचं. पण हे माझ्याकडे पीठ मी दळून आणलेलं आहे. याचे पण घावण सेम तसेच होतात. आता बघा, हे असं आपण पीठ मळून घेतलं आहे. म्हणजे जवळजवळ 1 वाटी पीठ असेल ना तर आपल्याला 2.5 ते 3 वाट्या पाणी लागतं, एवढं प्रमाण आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघा, मी 2 चमचे घेतले आहे, तर मी अंदाजे म्हणजे पीठ असं भिजवून घेते. पण प्रमाणामध्ये करायचं झालं तर 1 वाटी असेल तर 2.5 ते 3 वाट्या तुम्हाला इकडे पाणी लागतं. 1 वाटी पीठ आणि 3 वाटी पाणी. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. एवढेच साहित्यामध्ये छान घावणे आणि चटणी तयार होते. बघा, आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे असं सारखं आपण जेव्हा आपण घावण घालू ना तेव्हा सारखं असं मिक्स करून घ्यायचं आणि मग घालायचं. आता हे चमच्याने मी मिक्स केले, पण जेव्हा तव्यात घालू ना तेव्हा आपल्याला असं पेल्याने घालावं लागणार आहे. हे असं आपण घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आता आपण गॅस मोठा केला आहे, तवा गरम झाला आहे आणि पाणी थोडंसं मारून घ्यायचं आणि टिश्यू पेपरने तवा पुसून घ्यायचा आणि मग थोडंसं तेल लावायचं आणि मग आपण आता इकडे घावण घालणार आहोत. घावण घालताना मात्र गॅस फुल ठेवायचा. अशा प्रकारे घावण घालून घ्यायचं. बघा किती छान जाळी सुटलेली आहे. आता गॅस आपला फुल आहे, पण जेव्हा आपण आता झाकण ठेवू याच्यावर तर मग गॅस कमी करायचा.
आणि घावण 1 मिनटंभर आपण असं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. आता आपलं तयार झालं आहे. पण लगेच उलटायचं नाही, नाही तर मग तुकडे पडणार. एक थांबायचं आपण एक अर्धा मिनिटपर्यंत, म्हणजे ते वरचं सगळं पाणी सुकलं पाहिजे. आणि सुकल्यानंतर मग त्याला आपण असं उलटून घेणार आहोत. काही वेळेला न उलटता पण लोकं असे पण घावणे खातात, मग तेव्हा आपण त्यांना मग जाळीवर ठेवायचं किंवा मग टोपलीत ठेवायचं. पण या ठिकाणी मी आता उलटून घेतलं आहे. आता बघा आपले असे मस्त पांढरे शुभ्र जाळीदार घावणे तयार झालेले आहेत. मस्त दिसतात आणि खायला पण एकदम मस्त टेस्टी होते. खूप छान असा नाश्ता तयार होतो. आता आपण ह्याला काढून घेऊया, एका जाळीवर काढून घेऊया, म्हणजे वाफ याची दोन्हीकडनं निघून जाईल अशा प्रकारे. आता आपण दुसरं पण घावण घालून घेणार आहोत. सेम करायचं, घावण घालताना गॅस मोठा करायचा आणि झाकण ठेवल्यावर गॅस छोटा करायचा आणि झाकण काढलं की परत मोठा करायचा आणि मग नंतर घावण परतून घ्यायचं. आता आपलं घावण दुसरं पण तयार झालेलं आहे. बघा, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता बघा, आणि छानशी कमेंट पण द्या. आता या ठिकाणी आपण चटणी घेतली आहे सर्व करण्यासाठी आणि आता आपण दोन घावण घेणार. छानपैकी नाश्ता आपला तयार झालेला आहे. असा तुम्ही पण घरी करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. Thank you.